सोलापूर शहरात अल्पवयीन मुलांचं किंवा मुलींचं तसेच वयस्कर मुलं मुली आत्महत्या करत असल्याचे प्रमाण दिवसागणिक वाढतच आहे. आईवडिलांनी अशा गोष्टींकडे लक्ष देणं गरजेचं बनलं आहे. पुन्हा एकदा सोलापुरात अज्ञात कारणावरून खिडकीचे काच तोडून स्वतःच्याच गळावर वार करून अवघ्या 17 वर्षाच्या मुलाने आत्महत्या केल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. हा प्रकार विजापूर रोडवरील वेदांत टॉवर या इमारतीत गुरुवारी रात्री 11च्या सुमारास उघडकीस आला आहे. प्रचित भगवान मुंडे, वय वर्ष 17, राहणार समर्थनगर, विजापूर रोड, सोलापूर असे या तरुण मुलाचे नाव आहे. सिव्हिल पोलीस चौकीच्या नोंदणीनुसार प्रचित हा गुरुवारी रात्री 11 वाजण्याच्या सुमारास वेदांत टॉवरमधील पहिल्या मजल्यावरील घरात गेला होता. त्याने घरातील संडास बाथरूमचा दरवाजा आतून बंद केला. त्यानंतर तेथील काच तोडून त्या काचेने स्वतःच्या गळ्यावर मारून घेतले. त्यात रक्तस्राव होऊन तो निपचित पडला. बाथरूममध्ये रक्ताच्या थारोळ्यात तो पडल्याचं दिसून आलं. त्यात रक्तस्राव होऊन निपचित पडल्याचं लक्षात आल्यानंतर विजापूर नाका पोलीस ठाण्यातील हवालदार जाधव यांनी त्याच रात्री शुक्रवारी 1च्या सुमारास सोलापुरातील छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार रुग्णालय अर्थात सिव्हिलमध्ये दाखल केले. मात्र डॉक्टरांनी त्याला उपचारापूर्वीच मृत घोषित केले आहे.